नमस्कार मंडळी, तुमच्यासाठी खूप इंटरेस्टिंग आणि मराठी किचन टिप्सचा घेऊन आली आहे. पण त्या अगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. 1. गिरणीतून पीठ दळून आणल्यावर ते सर्व एकदा चाळून ठेवावे. असे केल्याने दररोज पीठ घेऊन पटकन पोळ्या करू शकतो व पीठ चाळल्यावर खाली सांडत नाही. तसेच पीठ चाळून झाल्यावर उरलेला कोंडा आहे तो एका भरणीत भरून ठेवावा. आयत्या वेळी त्याचे मुटके करू शकतो. मुटके हे चवीला छान लागतात. या कोंड्यामध्ये फायबर व ई जीवनसत्व भरपूर प्रमाणामध्ये असते. पिठाच्या डब्यात एक वाटी टाकावी. एक वाटी पिठात 2 मध्यम पोळ्या होतात. जेवढ्या पोळ्या पाहिजे त्या प्रमाणात वाटीने पीठ मोजून घ्यावे व तसेच त्यामध्ये चिगळाची भाजी बारीक चिरून टाकावी. मुटके छान होतात व चविष्ट लागतात. 2. तांदूळ व धुता येणाऱ्या डाळी यांना बोरिक पावडर लावून ठेवावी, म्हणजे कीड लागणार नाही. मटकी, वाटाणा, हरभरा यांना पण बोरिक पावडर लावून ठेवावी. कोणत्याही मेडिकलमध्ये सहज उपलब्ध होते. 3. तूर डाळ उन्हामध्ये वाळवू नये. 4. रवा भाजून ठेवल्यास त्यामध्ये आळी व जाळी होत नाही. 5. भगर, खसखस व बेकिंग सोडा वापरून झाला की लगेच फ्रीजमध्ये ठेवून द्यावा. बेकिंग सोडा फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे पदार्थ छान फुलून येतो. 6. हळद पावडर घरी तयार केलेलीच वापरावी, कारण हळदीमध्ये खूप औषधी गुणधर्म आहे. बाहेरून विकत आणली तर शुद्धतेची खात्री देता येत नाही. 7. स्वयंपाक करताना लागणारे तेल शक्यतो कुरडई, शेंगदाणे, सूर्यफूल, राईस ब्रँड, ऑलिव्ह ऑइल असे वापरावे. पदार्थ तळण्यासाठी सूर्यफूल तेल वापरावे. 8. खीर, बासुंदी, तूप कडवताना वेळ लागतो आणि सतत गॅसजवळ उभे राहावे लागते. हे टाळण्यासाठी त्यात एखादी जाड वस्तू टाकावी, म्हणजे पदार्थ उतू जाणार नाही व आपला वेळही वाचेल. मी त्यात बशी टाकत असते, काळजी करू नका, ती बशी फुटणार नाही किंवा तुम्ही त्यामध्ये स्टीलची चहाची चाळणीही टाकू शकता. 9. हेल्थ लोक व ज्यांना तेल कमी खायचे आहे अशांनी पदार्थ न तळता ते कमी तेलात भाजून घ्यावे. उदाहरणार्थ पॅटीस, वडे हे नॉनस्टिक तव्यावर थोडासा तेलावर भाजून घ्यावे. वडा, सांबर, बटाटा वडा हे पदार्थ आप्पे पात्रात शिजवून घ्यावे. रसमसोबत खावे. पातळ पदार्थ खाल्ले की पोटभर खाल्ल्याचा आनंद येतो व फील होतो. 9. आपल्या प्रत्येक जेवणामध्ये काकडी, गाजर, बीट, कांदा व टोमॅटो हे सीझननुसार असायलाच हवे. 10. हरभऱ्याची डाळ, शेंगदाणे हे उन्हात वाळवून डब्यात भरून ठेवावे. पावसाळ्यात हरभरा डाळीचे पीठ गिरणीतून छान दळून आणता येते आणि शेंगदाणे पण लवकर भाजून होतात. पावसाळ्यात डाळ व शेंगदाणे विकत आणल्यावर ते बरेच दमट असतात. डाळीचे पीठ चांगले दळून मिळत नाही, शेंगदाणे कडक भाजत नाही. पावसाळ्यात ऊन द्यायचे झाले तरी ते शक्य होत नाही.
11. उन्हाळ्यात शरीरातील उष्णता वाढल्याने डोळ्यातून पाणी येते, डोळ्याची जळजळ होते. यावर एक खास उपाय आहे, तो म्हणजे निरसेबिना तापवलेले दूध वाटीत घेऊन मेडिकल कॉटन दुधात बुडवून दोन्ही डोळ्यांवर 10 मिनिटे ठेवावे. तसेच आराम मिळतो. मेडिकल कॉटन घरात नसेल तर स्वच्छ सुती कापड ही चालते. काकडीचे काप डोळ्यावर 10 मिनिटे ठेवा. पायाची जळजळ होत असेल तर एका मोठ्या डब्यात पाणी घेऊन त्यात 3 ते 4 कांद्याचा रस टाका व पाय बुडवून ठेवणे. कांद्याचा रस मिक्सरमधून काढावा. नंतर पाय कोरडे करून गावरान गाईच्या तुपाने तळपायाला मालिश करावी. जेवणात उष्ण पदार्थ घेऊ नये. जेवणात काकडी व ताक असेल, दही, जिरेपूड घालून यांचा समावेश असावा. 12. अद्रक, आले मातीच्या कुंडीत ठेवले तर ते खूप दिवस ताजे वापरता येते. कुंडी कोरडी वाटली की थोडे थोडे पाणी घालावे. 13. डाळ जास्त प्रमाणात शिजवली असेल तर ती दुसऱ्या दिवशी पराठ्याचे पीठ मळताना त्यात टाका. पराठे अधिक पौष्टिक होतील. 14. लसूण सोलणे हे सर्वात अवघड काम वाटते, मात्र लसूण लवकर सोलण्यासाठी ते 1 मिनिट ओव्हनमध्ये गरम करा. त्यानंतर एका घट्ट झाकणाच्या डब्यात घालून हलवा. त्यामुळे लसणाच्या पाकळ्या निघून जातील. 15. भाजीची ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी कांदा भाजतेवेळी त्यात 1 चमचा बेसन पीठ टाका, त्यामुळे ग्रेव्हीला छान स्वाद येईल. तर मैत्रिणींनो, याच होत्या आपल्या सर्व टिप्स. तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व तसेच Cook With Priyanka Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी ज्या वेळेस नवनवीन व्हिडिओज अपलोड करत असते त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.